आघाडी लाईव्ह चॅट श चॅट पर्याय बटन. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. Bottom sheet. समुदाय नियंत्रण. यूट्यूब. निर्माण शेअर कॅम मा कॅम री ग्री आणखी समुदाय ड्रॅग बंद क तुम्ही या या लाईव्ह लाईव्ह सहभागी मोड स थेट एको शून्य आघ लाईव्ह चॅट नि शेअर कॅ मा कॅ री ग्रीन स्क्रीन बटन.
आता का?
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, आता वाजले सर
आणखी सहभाग ड्रॅग हँड परत बंद करा. मेसेज को बटन निवडले आहे बटन निवड.
आठ पा आठ सव्वा आठ.
कमीत कमी वेळ बट क बटन निवडले आहे सदस्य बटन मेसेज बंद कर. समाप्त. थेट एक मिनिट एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा पटापट पटापट. लाईक करा लाईव्हला. आठ पाच.
दिलीप चॅट पर्याय share cam micro camera retouch green screen आणखी टूल समाप्त. थेट दोन मिनिट दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला.
दोन सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आजी बी लेस पुंगाना सांगत राहते काही बी.
वालेकुम सलाम.
आजी म्हणजे लेस पुंगाना सांगत राहते.
आठ आठ.
दोन मिनिट सहा आता पाहत थेट लाईव्ह चॅट आघाडी पाच आघा लाईव्ह श दिलीप मिसाळ सपना स्वामी यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार स्वप्नाताई.
सपना स्वामी जेवण झालं का बटन.
ते काय म्हणा, मी सासू
हो ताई, नाश्ता नाही झाला आणखीन.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
टाइम काय झाला स्वप्नाताई?
आजीला कसं काय म्हणा काही समजत नाही.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
खूप खूप स्वागत आहे ताई तुमचं लाईव्ह वरती.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
आठ दहा.
हे चॅट प ने शेअर कॅ कॅ ग्री आणि सम थेट पाच आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून. अरे कमेंट करा पटापट. <laughs> लाईव्हला लाईक करा स्क्रीनला डबल टच करून.
चार सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
हे आपली मशीन आहे, डोळ्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून त्या मशीनद्वारे कमेंट वाचतो मी, जरा समजून घ्या.
चार थेट सम आणि ग्री कॅ म कॅ श ने चॅट विकास भुजबल तुमच्या पाठीमागे कोण आहे, बहिणी आहे का?
हम्म हम्म हो.
बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
काय म्हणता विकास दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. चॅट प निर्माण शेअर कॅ म कॅ र ग आणि सम थेट च तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून.
चार मिनिटे. पाच आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
आघाडीचे चा सूचीमध्ये आहे. दिलीप मी सप सप एक विकास भुज चॅट प निर्म शेअर कॅम म र ग्री आणि सम थेट पाच पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, आणि ज्याचं चॅनल असेल तर नक्की सांगा.
पाच मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक. पाच थेट स आणि ग्री री कॅ कॅ शेअर न चॅट पर्याय विकास भुजबल बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
टाइम दादा.
चॅट पर निर्मा शेअर कॅमे शेअर कॅमे म कॅप ग्री आणि सब थेट पाच सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून. लाईव्हला चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. सहा लोक आहे वरती. पुण्यामध्ये भाद्रपद महिन्यात राहतो पोळा, सातारा तिकडे त्या भागात. बैल बसिंग झाल्यात गोळा.
घुंगराचं बाळ बाजे कुळकुळ.
थेट समा अंक ग्रीन री कॅ मा कॅ शे चॅट शेखर गागर बटन हे दीपाली मोहलका लाईक डन बट विकास भुजबल बैल पोळ्या दीपा हे शेखर गागर बटन दीपाली मोहलका दादा नमस्कार बटन हे दीपाली मोहलका चहा नाश्ता झाला का दादा बटन हे शेखर गागर बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
दीपाली ताई नमस्कार. खूप खूप स्वागत आहे दीपाली ताई तुमचं लाईव्ह वरती. नमस्कार ताई, नमस्कार. नाही ताई, व्हायचं आहे ना. ऐका तसं ना. हे काय कमेंट करतो त्याची हाईट उरली, वाईट कमेंट करवायला वाटतं ते.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
वाईट कमेंट करते म्हणून यूट्यूब हाईट करते बरं का कमेंट. म्हण म्हणतो भावांनो, चांगल्या कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
निर शेअर कॅम माय कॅम री ग्री अंक सब थेट सात चार आता पाहत आहेत पाच लाईक.
धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
सात थेट सब अंक ग्री मा कॅ श नि चॅट तीन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर ब्लू द्या बटन तीन शेखर गागर जेवला का बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
लातूरकर नमस्कार. ओके ओके. अरे बाबा, एवढ्या लवकर होता का का होईल आता एका तासानं.
दीपाली मोहलका ओके नंतर बोलू दादा डब हे बटन चॅट पर्याय हे दीप शेखर गागर जेवला का बटन दीपा हे सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर दिलीप दादा बटन ॲक्टिव्ह
ओके ताई. ए सचिन दादा तुम्हीच आहे का पण? अं,
डोळे पण दाबू राहिले.
करण्यासाठी डबल बॉटम सचिन मेसेज सूच मागे यूट्यूब दोन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर सहा नंबर लाईक डन button active करण्यासाठी डबल टॅप.
दादा तुम्हीच आहे का हो? धन्यवाद दादा, तुम्हीच आहे का पण? कारण की तुमच्या नावाचं कोणी फेक I D वापरलं म्हणून दादा. <laughs>
दोन शेखर गागर नाही.
नाही.
सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर मीच आहे बट
हो का, बरं झालं बाबा.
बॉटम सच मेसेज तक का ले चॅट नियंत्रक म्हणून बॉटम नियंत्रण अधिक मा बटन व्यव बटन साधारण यूट्यूब दोन शेखर गागर का बटन गब्बर बॅक शुभ सकाळ भाऊ बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणता भाऊ? शुभ सकाळ गब्बर भाऊ, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
तीन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर नियंत्रक श्री दादा कुठे गायब झाला बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> काय मी हा आताशी खात्री पटली बा. हा.
दोन शेखर गागर बघू शकत नाही का बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
नाही नाही, बघू शकत नाही आपण. बघू शकत नाही पण जाणवतोय मनातलं काय चालू आहे कोणाच्या काय नाही.
ॲक्टिव्ह निर शेअर कॅम कॅ ग्री अंक स थेट सात आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. टाइम काय असतं
नऊ थेट सब अंक ग्री कॅ मा कॅ शे ने चॅट पाचवी फेलस शहाऐंशी.
अंजुताई नमस्कार, Good morning.
गुड मॉर्निंग दादा. but Shekhar Gagar हा का बट तीन.
हो ना.
गब्बर बॅक. दादा, दोन महिने स्वप्न पडतात ते खरी होत आहे. काय असेल याच्या मागे?
काय बरं दादा, काहीतरी असेल तुमच्या नशिबामध्ये.
बटन. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. शेख पाचवी पाचवी फेलस शहाऐंशी. रामकृष्ण हरी. बट तीन.
रामकृष्ण हरी ताई.
पाचवी फेलस शहाऐंशी. रामकृष्ण हरी. बटन.
रामकृष्ण हरी अंजुताई.
तीन. समाप्त. आणखी two. Green screen read camera camera share ने chat. Geeta face orange raised eyebrow face orange raised तीन.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
पाचवी फेलस शहाऐंशी. जय जगन्नाथ स्वामी. Button.
Jai Jagannath Swami.
Geeta person turquoise waving.
Thank you thank you.
विरोधकांच्या डोक्यात मुंग्या आणणारा एक एम शूटर.
आला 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 आला.
नमस्ते दिलीप भाऊ.
नमस्ते नमस्ते.
बटन. तीन. पाचवी फेलस शहाऐंशी. राधे राधे. तीन.
राधे राधे ताई.
विरोधक पाचवी फेलस शहाऐंशी. जय जगन्नाथ स्वामी. तीन. Geeta face orange.
Thank you supporting.
पाचवी फेलस शहाऐंशी. जय माता देवी.
जय माता देवी ताई.
बटन. तीन. शेखर गागर राम राम मंडळी आहेत ना?
राम राम मंडळी आहेत ना.
बटन. पाचवी फेलस शहाऐंशी. राधे राधे.
राधे राधे ताई.
तीन. पाचवी फेलस शहाऐंशी. जय जगन्नाथ. तीन. पाचवी फेलस शहाऐंशी. जय जगन्नाथ स्वामी. बटन.
जय जगन्नाथ स्वामी दादा.
तीन. चॅट पर्याय ने शेअर कॅ माय कॅम ग्रीन आणखी सम दहा दोन आता पाहत आहेत सात लाईक. The थेट सम आणखी ग्रीन री कॅप माय कॅ श न चॅट शेखर गागर बोला.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
बटन.
का म्हणता भाऊ मग?
सूचीमध्ये चॅट पर्याय. बटन.
सातारकर विरुद्ध डोक्यात मुंग्या आणणारे शूटर दादा, लाईक करा लाईव्हला.
सूचीमध्ये नाही. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही मेसेज डिलीट केला म्हणून लाईक काढून टाकली, काय झालं होतं तुम्हाला? हम्म.
ने chat.
Gita location flag location flag, face purple cry.
Thank you thank you.
Geeta cat orange whistling cat orange whistling cat orange whistling cat orange.
अरे काय झालं रडायला? <chuckles>
Gita location flag location flag, face purple crying, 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 face purple crying.
अरे रडू नको, काय झालं? बारा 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 बाबा, तो सकाळ सकाळी माझ्या पण डोळ्याला पाणी आणायला लावलं तर रडू काय राहिली मला सांग का?
Button. Active करण्यासाठी डबल टॅप.
मला त्याचं कारण तर सांग रडायचं.
Gita location flag location flag, face pink tears, face.
<chuckles>
Chat पर्याय शेअर कॅम माय कॅमे री ग्री आणि स थेट अकरा दोन आता पाहत आहेत सात लाईक.
रडू नको रे बाबा. चाहन से बारिश तो करता हमारी दिल को है हमको पता.
अकरा दोन आता पाहत आहेत सात लाईक. थेट स आणि ग्री री कॅ माय कॅ शेअर ने चॅट
Gita location.
Chat पर्याय.
चाहन से बारिश तो करता हम.
बॉटम.
Chat filter. Top message. Drag handle. Chat bottom chat निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब ॲट शेखर गाग चॅट पर्याय शेखर गागर कुठले आहे हे सांगा. बटन सूचीमध्ये आहे.
मी गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
चौ Geeta face orange frowning button.
अरे thank you.
Gita location flag location flag. Hand pink waving. Hand pink waving.
Thank you on.
Hand.
Chat पर्याय निर शेअर कॅप माय कॅप आणि सब थेट बारा कोण प चार आता पाहत आहे.
बर, नाश्ता झाला का बाई तुझा?
सात लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, कमेंट करा.
बारा थेट समाप्त अंक ग्री री cam my cam share नि चॅट गीता लिक बाय बटन सूचीमध्ये आहे.
धन्यवाद. काय झालं, काय झालं?
सत्तेचाळीस चॅट पर गीता गीता शेखर गा गीता गीता चॅट
मला सांगा. नाही काही काही नाही.
हा इथून
नि शेअर कॅ मा कॅम री ग्री अंक सब थेट तेरा पाच आता पाहत आहेत.
काय?
आठ लाईक तेरा थेट आणखी green read cap micro share निर्माण चॅट सॉंग व एटी यांनी हॅलो म्हटले.
जाणे का भैया? आ आले.
नमस्कार सॉंग वाईटी दादा.
बटन सॉंग व एटी ॲट सॉंग एक डॅश एक दोन एक डॅश आठ चार पी भाऊ मी रमेश.
रमेश दादा नमस्कार, नमस्कार.
बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी double tap song chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
लाईक करा दादा लाईव्हला. सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
बहुतेक साडेआठ साडेआठ नऊ.
किती वाजले?
निर्म शेअर कॅ मा कॅ ग्रीन आणखी सम थेट चौ पाच आता पाहत आहेत.
काल काय फॉल्ट होता का?
आठ लाईक.
तुट्याला जोडला पण काय चालूच नाही नाही बटन दाबले की झटके मारायचे, चालू बंद चालू बंद व्हायचं. आकडी काढली, पुन्हा आकडी हे केली, तीनदा चारदा केलं, एकदा धरलं फिरून धरलंच नाही मग.
चौदा आठ आता पाहत आहेत. आठ लाईक. समा आणखी ग्रीन रि कॅप माय कॅप
मग
जाणे का?
शेअर चॅट शेखर गागर आठ सत्तावीस बटन
हो. खाली गेलो तिकडं ते लय मोठं पाईप पाईप उलटून
धन्यवाद भाऊ.
सूचीमध्ये
गेलो त्याच्यात
आठ सत्तावीस.
आहे. एक्कावन्न आयटम. सॉंग व एटी दिलीप भाऊ झालं का चहा?
काढून दिले.
बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
हो दादा.
ते दगड पडेलच त्यानाले
सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा.
इकडे बी अन्न पाणी
सॉंग व एटी या कधी लातूरला? बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
ओके ओके दादा. सचिन दादा पण आहे आपल्या लातूरचे आहे ते.
चॅट पर्याय निर्म शेअर कॅम मा कॅ आणि सम थेट प चार आता पाहत आहेत नऊ लाईक प थेट स अंक ग्र र कॅ म कॅ श चॅट सॉंग व एटी या कधी लातूरला चॅट पर्याय
आणि बारकाले. सगळ्यापेक्षा. बारकं.
<laughs>
बटन सूचीमध्ये नाही. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
डेटॉल न धुतलं कसलं आहे ते?
निर चॅट सॉंग व एटी पाऊस आहे का? बटन सूचीमध्ये आहे चौपन्न आयटम.
नाही, आज नाही पाऊस. ऊन पडतं का नाही का माहित.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. चॅट प नि शेअर कॅ माय कॅम री ग्रीन आणखी ग्री रीट कॅ माय कॅमे शेअर निर चॅट शेखर गागर काय कर यात बटन सूचीमध्ये आहे पंचावन्न आयटम.
काही नाही भाऊ, तुम्ही कुठून आहे शेखर भाऊ?
ॲक्टिव्ह चॅट पर्याय बटन निर्म शेअर कर कॅमे माय कॅम री ग्रीन अंक सम थेट सो पाच आता पाहत आहेत नऊ लाईक. थेट सम अंक ग्रीन रीट कॅमे माय कॅम शेअर चॅट सॉंग व एटी दिलीप भाऊ परतूरला आलो होतो पण काय तुमच गाव लक्षात नव्हत सॉरी बर का.
ओके, काय हरकत नाही भाऊ.
बटन सूचीमध्ये आहे. छ शेखर गागर भरविले आहे बटन.
रमेश दादा. अरे पण गाव कोणतं आहे तुमचं?
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर् शेअर कर कॅमेरा कॅ रीट ग्रीन आणखी सम थेट सो सहा आता पाहत आहेत आठ लाईक.
काय मान भरविले आहे. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. अनलाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणतरी अनलाईक करून टाकलं, thank you. तुझ्या लाईकची पण गरज नाही भाऊ. काय राव, येऊ नको रे बाबा तू, चुकून येऊ नको.
स थेट स अंक री कॅ मा शेअर च शेखर गागर भरवीर आहे बटन सूची सॉंग व एटी भाऊ माझं गाव लातूर बटन.
भरवीर का? तुमचं तर माहिती हो रमेश दादा मला.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
हा शेखर भाऊला विचारलं भरवीर कुठं आलंय?
शेख चॅट पर निर् शेअर कॅमे माय कॅम री ग्रीन आणखी सम थेट स चार आता पाहत आहेत आठ लाईक. स थेट समाप्त.
काय लोक काय काही लॉक काय करून टाकता, अनलॉक कर लाईक करता.
आणखी ग्रीन रीट माय कॅ शेअर निर चॅट सॉंग व एटी दिलीप भाऊ परतूरला आलो होतो पण काय तुमच गाव लक्षात नव्हत सॉरी.
जाऊ दे दादा, काय काय
शेखर गागर भर सॉंग व एटी भाऊ शेखर गागर भरवीर आहे बटन. सॉंग व एटी भाऊ घरचे सर्व बरे आहेत का?
हो बरे सगळे रे हे रमेश दादा.
बटन. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. शेखर गागर नाशिक इथे आहे Button.
हो का दादा? Okay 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 okay.
Active कर सॉंग व एटी शेखर भाऊ भरवीर गाव कुठं आहे? सॉंग व एटी भाऊ माझं गाव लातूर बटन.
हो दादा.
शेखर गागर भरवीर सॉंग शेखर सॉंग व एटी शेखर भाऊ भरवीर शेखर गागर एस एम बी टी ला बटन.
हो का?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके ओके दादा. नाशिक, बापरे काय मोठं रे बाबा ते गाव, नाशिक जिल्हा.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
कोणा कोणाच्या ताळ्या लागत नाही तिथे. एवढं ट्रॉफिक असते नाशिक जिल्ह्यामध्ये, लय वाढलं आता ट्रॉफिक. रामकुंडावर तर गर्दीच गर्दी राहते भाऊ.
निर शेअर कॅ मा कॅ ग्री अंक सब थेट अ सहा आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. कोणतरी अनलाईक केलं.
अठ थेट सब अंक ग्र रि कॅ मा कॅ शे नि चॅट सॉंग व एटी. दिलीप भाऊ तुमचे कोणी आहेत का लातूरला?
नाही दादा, आमचे टीचर होते तिथले त्या गावचे, लातूरचे.
बटन सूचीमध्ये आहे चौसष्ट आयटम. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
तिथं लातूरला एक अंधशाळा आहे ना रमेश दादा, काय
चॅट प निर्माण शेअर कॅ मा कॅ रि ग्री अंक सम थेट एक चार आता पाहत आहेत आठ लाईक.
अं, तिकडं औसा आणि बोदडा पण गाव आहे ना रमेश दादा. औसा, बोदडा, रेणापूर. हम्म.
एकोणीस पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एकोणीस चार आता पाहत आहेत आठ लाईक. एकोणीस मी थेट सम आणखी ग्रीन री कॅ माय शेअर चॅट परि निर्माणकर्ता चॅट सॉंग व एटी. हो अमुच्या शेजारी आहे पण आहे ब्लाइंड स्कूल. बटन सूचीमध्ये आहे पासष्ट आयटम.
हो हो, तेच म्हणून मग मी.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
काहीतरी नाव आहे त्या शाळेचं, निवासी अंध विद्यालय लातूर अशी काय को- आणि कोणाची तरी संस्था आहे ती. जा एखाद्या वेळेस भेट तर देऊन या बाबा हो.
सॉंग व एटी. औसा पेठ बोधडा जातो मी सारखा गाडी घेऊन.
हो का?
बटन. शेखर गागर दिलीप भाऊ बसलाटा हो. बटन.
हो ना दादा, बसलो ना भाऊ.
ॲक्टिव्ह करण्यासाठी चॅट प निर् शेअर कॅ कॅ ग्री अंक सब वीस सहा आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. नऊ लाईक होते तर एक काढून टाकला, काय हरकत नाही. हम्म, त्याला म्हणायचं यायचं नाही.
वीस मिनिट सहा आता पाहत आहेत आठ लाईक. एकवीस सहा आता पाहत आहेत आठ लाईक.
मोरे मोरे मोये मोये.
एकवीस सहा आता पाहत आहेत आठ लाईक एकवीस थेट समाप्त आणखी ग्रीन्स रीड कॅम माय कॅमे शेअर निर्मा चॅट प- शेखर गागर दिलीप भाऊ बसलाटा हो. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. बॉटम शीट चॅट फिल्टर सर्व मेसेज बटन सूचीमध्ये आहे. दोन आयटम बॉटम शीट निवडले आहे. सर्व निवड रद्द केली आहे. काहीही नाही. स नि, निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुतांश मेसेज दाखवा. यूट्यूब शेखर गागर दिलीप भाऊ चॅट पर्याय निर्माण शेअर कॅमे मायक्रो कॅमे री ग्रीन आणखी टू समा थेट बावीस तीन आता पाहत आहेत आठ लाईक ब थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.